उद्घाटन करण्यात आलेलं आहे जळगाव जिल्ह्यासाठी जिल्हावासियांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे आपल्याकडे एम आर आय सेंटर हे सुरू झालेलं आहे आणि अतिशय सीमेन्स कंपनीचं अद्ययावत असं मशीन ती भारी मशीन हे आपल्याकडे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्यामध्ये आहे त्याचबरोबर गुलाबहून सांगितल्याप्रमाणे आता लगेच आपण या महिनाभरामध्ये नवीन सिटी स्कॅन ते मशीन या ठिकाणी आहे आणि मला असं वाटतं की फक्त ऑर्गन ट्रान्सफर हा जर विषय सोडला तर सगळ्या शस्त्रक्रिया ऑपरेशन आपल्याकडे या ठिकाणी होत आहेत अतिशय अद्याप अशी मशिनरी इमारती या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर नवीन मत मेडिकल कॉलेज त्याची इमारतात सज्ज झालेली आहे या वर्षी गेल्या वर्षीपासून दोन वर्षापासून आपली एमबीबीएसची पहिली टीम बाहेर आली आता इथे पी जी सुरू झालेलं आहे इथे होमिओपॅथी आयुर्वेदिक आता सगळे सेक्शन जे आहेत वेगवेगळे विभाग ते या ठिकाणी सुरू झालेले आहेत त्यांच्या पहिल्या टीम पाच पाच चार चार वर्षांतर त्या बाहेर पडलेल्या आहेत मेडिकल हब देशामध्ये कुठेही नाही ते आपण आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे या आनंदाची बाब आहे आणि मला असं वाटतं की अतिशय सुसज्ज अद्यावत अशी इमारत तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तिथे सगळे इन्स्ट्रुमेंट हे लवकरच वर्षभरामध्ये आता नवीन मेडिकल कॉलेजमध्ये येतील आणि असं सुसज्ज असं मेडिकल कॉलेज आपलं यावर्षी पुढच्या वर्षी सुरू होईल नाही कुठे ना, पैसे वाढवायची गरज नाही आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत थोडाफार काय इकडे तिकडे होईल पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही काढला जाणार नाही सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील सगळ्या विभागाला समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही तात्पुरती काही के व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती नाही फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल दोन चार आठ दिवसापुरती पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी पाहणार नाही मला वाटतं तात्पुरती व्यवस्था जी असेल ते काही कायमचे वळले असं नाही आहे मला माहिती नाही मी माहिती सांगेल पण अशा पद्धतीने मी पस्तीस वर्षाला आमदार आहे मी पंधरा वर्षाला मंत्री पण होतो अशा पद्धतीने काही टेम्पररी जी व्यवस्था असेल तात्पुरती ती करावी लागते त्याप्रमाणे केली असेल पण ते काही कायमस्वरूपी वळलेले नसतील वळता येत नाही दोन चार आठ दिवसापूर्वी तात्पुरती जो असतो ते असेल सगळ्यांनाच वाटत आपण बोट पाहिलेली का इलेक्शनच्या काळामध्ये किती जणांना वाटतं आता राऊत म्हणतात की हा होणार नाही तो नाही पण राऊतांनी तो उद्धव ठाकरे पंतप्रधान करून टाकलेला आहे देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले किती वेळा रेकॉर्ड आहे त्यांना काय एवढं वाईट वाटतंय कोणी काही म्हटल्यावर आणि प्रत्येकाची इच्छा असते की तो व्यक्त करत असतो पण काय ठरत असतो कोण काय होणार आहे म्हणून राऊत राऊत म्हणताय की आम्ही शाने राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणताय राऊत यांचं डोकं तपासलं पाहिजे आता आम्ही मशीन लावलेलं एम आर आय नवीन त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्याचा आपण मला असं वाटतं पहिल्यांदा ट्रायल त्याच्या डोक्याची इथेच घ्यावी ते काय बोलतील त्याचा काही भरोसा आहे का डोकं फिरल्यासारखं ते बोलतात त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी आता किंमत देते ना काही फार अर्थ नाही राज ठाकरे भारता भार आता भारतात आलेले आहेत असं संजय राऊत पण म्हणतात येऊ जे गेले तो बाहेर गेले फिरायला गेले ते आले असतील दोन माजी मंत्री चार माजी आमदार आज शेकडो प्रवेश शरद पवार पक्षाला चांगलं आहे आनंद आहे ते आमचे मित्र पक्ष आहे ते आमच्या मित्र पक्षालाच येत आहेत पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये असा एक प्रोटोकॉल होतं आपण तो पाहायला गेलेला नाही आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये परंतु ते घेतायत चांगलं आहे शरद पवार गटाला सोडून किंवा उभाटाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत त्यांचं स्वागत आहे नाही मी या संदर्भामध्ये कुठल्या अधिकाराशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाहीये त्यामुळे असं चर्चा केल्याचा प्रश्न आहे प्रटयती त्यांचा पक्ष आहे त्याचा जो निर्णय आहे करायला नको माझं तेच मत आहे अजित पवार हे सगळे हो। जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते आमच्याकडे येणार होते गेल्या दोन तीन महिन्यापासून रिक्षित झाल्यापासून गुलाबांची मी चर्चा केली त्यांनी नकार दिला त्यामुळे मग आम्ही त्याला घेतला नाही आणि साहजिक आहे आम्ही मित्र पक्षात आहोत त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत पारोळ्याला लढलेले आहेत त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही असं काही डिप्यूडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि इतके निधी वाटा आपल्या लोकांना असं काही होत नाही डिप्यूडीसीचे मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहे त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात पण आता इथे मित्र पक्ष म्हणजे महायुती आमची आहे सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील नाही विरोधात असं मी म्हणणार नाही आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग हो मोकळा आहे मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी मागच्या अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे आहेत पालकमंत्र्यांचं पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करत आहे ते बश्टा ते, ते चार। चार। आ, क्लीन करण्यासाठी पक्षात प्रवेश भ्रष्टाचाराचे पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात माझं लक्ष नाही पडत असेल ना भ्रष्टाचारावर आरोप असताना महायुतीमध्ये प्रवेश दिला जात नाही ते म्हटलंय की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे आमचंही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं त्यांचं काय पूर्व सगळं चरित्र काय आहे आर्थिक व्यवहार काय आहेत हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो शरद पवार गौतम पवार साहेब आदानीशी नेहमी चर्चा करतात त्यांची मैत्री फार घट्ट आहे तिकडे त्यांच्या लोकांना यांच्या विरोधात बोलायला सांगायचं तिकडे सा। मैत्री करायची त्यांच्याशी चर्चा करायची हे त्यांचं नेहमीच आहे त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या बदलावा गोव्यामध्ये हत्याकांड हत्याकांड जो झालेला आहे त्याला अमित शहा जबाबदार आहे त्यांना त्यांच्या पदावरून काढावं त्याचं एम आर आय मशीन घेतलं ना आपण